मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सरकारने दिवाळीप्रमाणेच गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त शंभर रुपयात आनंदाचा शिधा देण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार सोमवार दिनांक तीन एप्रिल रोजी माहूर शहरातील अशोक बेलसरे व साधना जोशी यांच्या सरकारमान्य राशन दुकानातून सदर संचाच्या वाटपास सुरुवात झाली. माहूरचे योगी श्यामबाबू भारती महाराज, भाजपचे जिल्हा चिटणीस अनिल वाघमारे, महिला मोर्चाच्या शहराध्यक्षा अर्चना दराडे यांच्या हस्ते आनंदाचा शिधा या संचाचे वाटप करण्यात आले. यावेळी पुरवठा विभागाचे अव्वल कारकून जुनकटवार, नागोराव सुर्वे, उत्तमराव राठोड, सतीश देवपुलवार, इर्शाद फारुशी, राशन दुकानदार, लाभार्थी व पत्रकार उपस्थित होते. माहूर तालुक्यातील चोवीस हजार त्रेसष्ट लाभार्थी, चोवीस हजार त्रेसष्ट किलो साखर, सात हजार शंभर किलो चणाडाळ, पाच हजार किलो रवा व पामतेल देण्याचे उद्दिष्ट आहे, अशी माहिती पुरवठा विभागातील अव्वल कारकून एस पी जुंकटवार यांनी दिली. संजय घोगरेसह अनवर खिकची, Vidarbha न्यूज, माहूर.